स्मशानभूमीच्या जागेवरून दोन्ही गावातील शेकडो ग्रामस्थ आमनेसामने आल्याने तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. धर्माबाद तालुक्यातील मनूर आणि संगम या दोन गावात हा वाद झाला. मनूर गावात स्मशानभूमीसाठी जागा नसल्याने जवळच असलेल्या संगम गावात स्मशानभूमीसाठी महसूल विभागाने जागा निश्चित केली, परंतु ही जागा स्मशानभूमीसाठी देण्यास संगम गावाचा विरोध आहे. आज मनूर येथील एका व्यक्तीचे निधन झाले. अंत्यविधी करण्यासाठी मनूरचे गावकरी संगमच्या गायरान जमिनीकडे जात असताना संगम गावच्या गावकऱ्यांनी तीव्र विरोध केला. यावेळी दोन्ही गावचे गावकरी आपापसात भिडले. मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मागवण्यात आला. पोलीस बंदोबस्तात संगमच्या गायरान जमिनीवर अंत्यविधी पार पडला. सध्या परिस्थिती नियंत्रणात असली तरी तणावपूर्ण परिस्थिती आहे.
जवळपास आता स्वातंत्र्य होऊन आमचं 78 वर्ष झालेले आहेत. 78 वर्षापासून आमच्या गावात स्मशानभूमीच नाही. तेव्हापासून आम्ही प्रायव्हेट ज्याच्या त्याच्या शेतामध्ये घेऊन जात होतो आणि एका मालकाने, पूर्वीच्या मालकाने, जो मोठे जमीनदार होते, त्यांनी आज घडीला वेगळं पडले, सगळ्यांनी छोटे छोटे जमीनदार झालेले आहेत. आणि ती पण नदीच्या काठावर होती, छोटीशी 1-2 गुंठे जागा होती. ती जागा आज घडीला संपूर्ण कोसळून गेलेली आहे. नदीच्या काठावर असल्यामुळे तिथं जागाच नाही अवेलेबल, म्हणून आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं.
गावात स्मशानभूमी नाही. आज आम्ही जन्मल्यापासून आमच्या गावाला पुनर्वसन झालेलं गाव आहे मनूर आणि संगम पण आमच्या शेजारी, आमच्या गावात आमच्याच जमिनीमध्ये गावाला बसवलेले आहे संगम. त्यांना पण स्मशानभूमी नाही, आम्हाला पण स्मशानभूमी नाही. पण शासनानं काय केलं, प्रशासनानं आम्हाला जागा दाखवली संगमची गायरान जमीन, कुठं हात हे करून दिले, पण सातबारावर नोंद अजून बी करून दिलेली नाही. त्याकरिता आम्हाला उपोषणं केले, सगळं काय केले आजपर्यंत, पण लास्टला आज आमच्या गावात घटना ते घडणं होते घडली. तर त्या विषयामुळे आम्ही नेल्या तिथं प्रशासन आले, पोलीस प्रशासन आले, सगळेच आले, सगळ्यांच्या सहकार्याने झाली. पण हे दोघांच्या आमच्या शेजारीच्या गावामध्ये वाद निर्माण व्हायची जास्त हे आहे. शासनानं याच्यावर लक्ष देऊन मार्ग काढावा याच्यात लोक आणि सातबारावर आमच्या नोंद करून द्यावं, स्मशानभूमी म्हणून नोंद करून द्यायला पाहिजे.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. NEET, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.